कुरुक्षेत्राचा विशाल रणांगण, रक्ताने माखलेली माती, आकाशात गर्जणारे रणघोष आणि असंख्य शूर योद्ध्यांच्या पराक्रमाची कथा हेच त्या महायुद्धाचे स्वरूप होते. 18 दिवस चाललेल्या या युद्धात तलवारी, बाण आणि गदांचीच नव्हे, तर रणनीती आणि व्यूहरचनेचीही कसोटी होती. रणांगणावर कोणी केवळ ताकदीच्या जोरावर जिंकत नसतं. विजय मिळवायचा असेल तर व्यूह, डावपेच आणि आक्रमणाचे योग्य नियोजनही आवश्यक असते. याच रणांगणात उभे होते भीष्म पितामह, द्रोणाचार्य, अर्जुन, कर्ण, भीम, अभिमन्यू आणि श्रीकृष्ण, ज्यांनी आपल्या कुशलतेने आणि शौर्याने इतिहास घडवला. पहिला दिवस, गरुड व्यूहाची निर्मिती. सूर्योदय होताच कुरुसेनेने आपल्या सैन्याची मांडणी केली. भीष्म पितामहांनी गरुड व्यूह रचला. एक असा व्यूह जो गरुड पक्षासारखा दिसत असे. भीष्म पितामह स्वतः गरुडाच्या मस्तकावर उभे होते. पंखांवर द्रोणाचार्य, कर्ण आणि दुशासन यांसारखे महारथी होते. शेपटावर हत्ती आणि घोडेस्वारांची फळी उभी होती. पांडवांसमोर हे मोठे आव्हान होते. अर्जुन आणि श्रीकृष्णांनी हे व्यूह भेदण्याचे ठरवले. अर्जुनने आपल्या गांडीवातून बाणांचा वर्षाव केला आणि गरुडाच्या पंखांवर हल्ला चढवला. पहिल्याच दिवशी त्याने कौरव सेनेची मोठी हानी केली. तिसरा दिवस, मकर व्यूहाचा जलप्रलय. भीष्म पितामहांनी आता एक नवीन व्यूह रचला, मकर व्यूह. हा व्यूह मगरमच्छासारखा असतो. आत शिरण्यासाठी मार्ग असतो, पण बाहेर पडणे अशक्य. युधिष्ठिर आणि त्यांची सेना हळूहळू या व्यूहात अडकत गेली. त्यांचे मार्ग खुंटले. पण अर्जुन आणि भीमने पुन्हा आपल्या पराक्रमाने हा व्यूह फोडला. चौथा दिवस, अर्धचंद्र व्यूहाचा प्रभाव. यावेळी अर्जुनने स्वतः पांडवांसाठी अर्धचंद्र व्यूह रचला. हा व्यूह चंद्रकोरीसारखा दिसतो. व्यूहाच्या दोन्ही बाजूंना बलाढ्य योद्धे उभे केले जातात. शत्रू जेव्हा आत शिरतो, तेव्हा त्याला सहज घेरून नष्ट करता येते. दुर्योधनाची सेना हळूहळू यामध्ये अडकत गेली. अर्जुन आणि भीमने शत्रूला चकवले आणि मोठे नुकसान केले. 13वा दिवस, चक्रव्यूह आणि अभिमन्यूचे बलिदान. 13व्या दिवशी युद्ध एका वेगळ्या टप्प्यावर पोहोचले. आज तुम्ही अर्जुनला दूर ठेवा, कारण मी चक्रव्यूह रचणार आहे, द्रोणाचार्यांनी सांगितले. चक्रव्यूह हा अत्यंत जटिल आणि अघोरी व्यूह होता.
यात एका ठिकाणी प्रवेश होता, पण बाहेर पडण्यासाठी योग्य मार्ग माहीत असावा लागे. अर्जुन हा व्यूह भेदू शकत होता, पण त्यावेळी तो दुसरीकडे युद्ध करत होता. अभिमन्यूने हा व्यूह भेदायचे ठरवले. त्याला आत जाण्याचा मार्ग माहीत होता, पण बाहेर पडण्याचा नव्हता. तो अत्यंत पराक्रमीपणे चक्रव्यूहाच्या आत गेला. एकेका थराला भेदत तो पुढे जात राहिला. मात्र जयद्रथाच्या योजना आणि द्रोणाचार्याच्या व्यूहरचनेमुळे त्याला बाहेर पडता आले नाही. अखेर सहा महायोद्ध्यांनी त्याला घेरले आणि निष्पाप अभिमन्यू रणांगणावर धारातीर्थी पडला. 15वा दिवस, अर्जुनचा परतावा आणि चक्रशकट व्यूह. जयद्रथाला वाचवण्यासाठी द्रोणाचार्यांनी चक्रशकट व्यूह तयार केला. हा व्यूह दोन चक्रांसारखा फिरणारा असतो. अर्जुनला आत येऊ द्यायचे नाही, ही द्रोणाचार्यांची योजना होती. पण श्रीकृष्णाच्या बुद्धीने अर्जुनने जयद्रथाला व्यूहातून बाहेर खेचले आणि त्याचा वध केला. 17वा दिवस, वज्रव्यूह आणि कर्णार्जुन संग्राम. आता युद्ध निर्णायक टप्प्यावर आले होते. कर्णने वज्रव्यूह रचला. हा व्यूह इंद्राच्या वज्रासारखा मजबूत आणि अभेद्य होता. पांडवांसाठी हा व्यूह मोडणे अत्यंत कठीण होते. पण श्रीकृष्णाने अर्जुनला योग्य वेळ साधण्याचा सल्ला दिला. कर्णाच्या रथाच्या चाकाला अडचण आली. त्याच वेळी अर्जुनने संधी साधून त्याच्यावर बाण सोडले. कर्ण रणांगणावर कोसळला आणि त्याचा अंत झाला. 18वा दिवस, अंतिम संहार आणि कुरुक्षेत्र शांत होते. युद्धाचा अखेरचा दिवस. युधिष्ठिराने क्रौंच व्यूह रचला. हा व्यूह सारस पक्ष्याच्या आकाराचा असतो. यामध्ये आघाडीचे योद्धे पक्ष्याच्या चोचीसारखे पुढे जातात, तर बाजूंनी पंखासारखे सैन्य तैनात असते. दुर्योधन आणि त्याच्या शेवटच्या सैनिकांना या व्यूहाने वेढले. शेवटी भीमने दुर्योधनाचा वध केला आणि युद्ध समाप्त झाले. गरुड व्यूह आणि मकर व्यूह संरक्षणासाठी वापरण्यात आले. अर्धचंद्र व्यूह आणि मंडल व्यूह आक्रमणासाठी प्रभावी ठरले. चक्रव्यूहाने अभिमन्यूचा बळी घेतला. वज्रव्यूह आणि चक्रशकट व्यूह कर्ण आणि जयद्रथासाठी अखेरचे रणांगण बनले. आजही सैन्यशास्त्र आणि युद्धनीतीमध्ये महाभारताच्या व्यूहरचनेचा अभ्यास केला जातो. रणांगण बदलले, शस्त्रास्त्रे बदलली, पण रणनीती आणि डावपेच हे आजही तितकेच महत्त्वाचे आहे.